महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमधील मध्यवर्ती असलेले पोस्ट कार्यालय म्हणजेच आनंदनगरमध्ये असलेला पोस्ट ऑफिस धोकादायक इमारत झाल्याने 6 किलोमीटर अंतरावर JNPT कामगार वसाहतीत स्थलांतरित करण्यात आले आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांची नाराजी व्यक्त करून उरण शहरात पोस्ट ऑफिस स्थलांतरित करण्याची मागणी केली आहे. उरण पोस्टात मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांचे खाते आहे. पोस्टात पैसे भरणे, काढणे तसेच दर महिन्याला पेन्शन काढण्यासाठी 6 किलोमीटर अंतर लांब ये-जा करावी लागत असल्याने आर्थिक व शारीरिक त्रास होत आहे. ज्येष्ठ नागरिकांची समस्या लक्षात घेऊन पोस्ट ऑफिस उरण शहरात स्थलांतर करण्यासाठी सहकार्य करण्याचे निवेदनपत्र प्रकाश पाटील, अभय वेदपाठक, जगदीश तांडेल यांनी उरण तहसीलदार यांना निवेदनपत्र दिले आहे. उरणचे रहिवासी विनायक मंगेश घरत यांनी दिल्ली येथे झालेल्या ऑल इंडिया नॅशनल पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत 2 सुवर्णपदके पटकावली आहेत. इंडियन पॉवरलिफ्टिंग फेडरेशनच्या मान्यतेने आयोजित झालेल्या या स्पर्धेत विनायकने ज्युनियर पॉवरलिफ्टिंग प्रकारात आणि डेड लिफ्ट ओपन स्पर्धेत सोनेरी यश मिळवले. महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत विनायकने मिळवलेले हे दुहेरी यश निश्चितच कौतुकास्पद आहे आणि इतर युवा खेळाडूंना प्रेरणा देणारे आहे. साहित्यरत्न पुरस्कार रायगडभूषण प्राचार्य LB Patil यांना प्रदान. आगरी ग्रंथालय चळवळ आणि भूमिपुत्र फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या आगरी शाळा उपक्रमात भिवंडीचे खासदार बाल्यामामा यांच्या हस्ते रायगडभूषण प्राचार्य LB Patil यांना आगरी बोलीतील साहित्यरत्न पुरस्कार हा पुरस्कार टाऊन हॉल ठाणे येथे देऊन गौरवित करण्यात आले. यावेळी भिवंडीचे समाजसेवक विजयदादा, हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे, कवी अरुण म्हात्रे, गायक जगदीश पाटील, किसन फुलारे, अनंत भोईर, आगरी बोलीचे संवेदनकर्ते सर्वेश तरे, सुशांत दादा, मोरेश्वर पाटील, प्रकाश पाटील, दया नाईक, सुनील पाटील इत्यादी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी RPI पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी संपूर्ण भारत जिंदाबाद यात्रा काढण्याचे आदेश जाहीर केले होते. त्या अनुषंगाने RPI Sudhagad तालुका अध्यक्ष राहुल सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली सुधागडमध्ये भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात आले. त्यावेळी सुधागड तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.